नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बोटनेकचा गळा कसा स्टिच करायचा आहे बघणार आहोत. तर बोटनेकचा बऱ्याचपैकी गळे आहेत, तर त्याच्यापैकी हा खूप ट्रेंडमध्ये चालणारा म्हणजे तो म्हणजे ड्रॉप गळा. तर माफ करा, कारण की मी ड्रॉ करून आणि कट करून घेतलेला आहे, कारण की व्हिडिओ बनवायचा नव्हता पण बनवते आहे. तर कट झालेला आहे गळा, मी कट करून घेतलेला आहे अस्तरवर, तरीही मी तुम्हाला त्यांचे माप सांगते. तर हे बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, तर त्याची उंची आहे पंधरा इंच, म्हणजे तयार उंची आहे त्याची चौदा, आणि आपण एक इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आणि आपण शोल्डर घेतलेला आहे त्याचं सात इंच आणि आर्महोल घेतलेला आहे सातच इंच आणि छाती आपली आठ इंच, म्हणजे बत्तीसचा चौथा भाग आठ आणि दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आणि गळ्याची मार्किंग आपण गळ्याची रुंदी चार इंचावर घेतलेली आहे आणि जो वर वरचा गळा असतो बोटनेकचा तर तो साडेतीन इंचावर घेतलेला आहे. आणि खाली आपला पूर्ण गळा आहे साडे अकरा इंच आहे पूर्ण गळा, आणि खालचा जो आहे तर तो आहे बोटनेकमध्ये डबल गळे येतात, वरचा बोटनेकचा करावाच कंपल्सरी करावा लागतो. आणि सव्वा आठ इंचाचा खालचा आहे आणि त्याचे पाट आहे तर ती तीन इंच आहे तर साडेतीन इंचावर आहे, कारण की शिलाईला लागेल खालच्या साईडनी आणि वरच्या साईडनी इतकं जाणार आहे, दोघी मिळून अडीच अर्धा इंच जाणार आहे, म्हणून मी ते साडेतीन इंचावर घेतलेलं आहे. आणि हा आपण हा गळा आकार देताना आपल्याला हे सेंटर काढायचं आहे याचं, आणि मग आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे हा आपला जर आपण म्हणू शकतो थेंब थेंब सारखा आकार असतो, आपला पाण्याचा थेंब कसा असतो तसा आकार असतो हा. छान दिसतो हा गळा घातल्यानंतरही खूप छान लुक येतो याचा. जर तुम्हाला शिवायचा असेल तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर खूप छान आहे. याच्यात बऱ्याच बोटनेक सध्या चालू आहे. तर आता आपल्याला हा पैठणीचाच पीस आहे, साडी आहे अशी सिल्कमध्ये. तर हिचाही एकच बा एकच बाजूला काठ होता आणि एक बाजू प्लेन होती. तर बऱ्याचपैकी साडींना एका साईडनी काठ येतो आणि एका साईडनी नाही येत. जर काठ राहिला असता मागच्या साईडनी तर आपण दुसरीही काहीतरी डिझाईन बनवू शकलो असतो, पण काठ नाही आहे म्हणून आपल्याला हा ड्रॉपचा गळा तयार करायचा आहे याच्यावरती. तर मी अस्तरही कट करू सॉरी ब्लाऊज पीसचा कापडही कट करून घेतलेला आहे त्याच मापाने, पण मी त्याच्यावरती गळा ड्रॉ करून नाही घेतलेला आहे, कारण की कोणतंही ब्लाऊज शिवत असताना आपल्याला फक्त अस्तरवरती गळा कट करायचा आहे आणि जे आपलं मेन फॅब्रिक आहे म्हणजे मेन कपडा आहे तर तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे. याचा फायदा काय होतो माहिती का, जर आपण ब्लाऊज आपण स्टिच करत असतो त्यावेळेस इकडे तिकडे जरी ब्लाऊज थोडंफार सरकलं तरी आपल्याला हा कपडा एक्स्ट्रा आपण कट केले केलेला असतो म्हणून आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि जर आधीच आपण कपड्याचा जर गळा कट करून घेतला तर आपल्याला नंतरून खूप प्रॉब्लेम येतो. म्हणून तुम्ही जर ब्लाऊज कट करत असाल तर हा जो मेन कपडा आहे तर तो नंतरच कट करायचा आहे, फक्त अस्तरवरती गळा कट करायचा आहे. साधा गळा असो किंवा डिझाईनचा गळा असेल तरीही आपल्याला असंच कट करायचं आहे. तर आता आपल्याला ब्लाऊज पीसची सरळ बाजू वरती ठेवायची आहे आणि उलटी बाजू खाली खालच्या साईडने जाऊ द्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. तर हा कपडा असा आहे की त्याच्यावरती समजत सुद्धा नाहीये. तर आता आपल्याला सर्वात आधी आपल्याला गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही या या गळ्यासाठी कॅनव्हास वापरलं तरी चालेल, पण हा जास्त कपडा निष्ठत नाहीये म्हणून मी कॅनव्हास वापरणार नाहीये, सरळच अस्तरवरतीच स्टिच करून घेणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला अशी मस्त जसा गळा आहे तशाच आकारात आपल्याला शिलाई द्यायची आहे. तर मी गळ्याला प्रॉपर अशी शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. तर गळा कट करत असताना आपल्याला एक ते दोन सूतची मार्जिन सोडायची आहे आणि मगच कट करायचा आहे. कारण तेही सांगते मी, कारण की आपण जेव्हा आपण गळा पलटी करतो तेव्हा आपल्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत. कट कशासाठी देतो आपण, तर व्यवस्थित आपल्याला पलटी व्हायला पाहिजे कपडा आणि व्यवस्थित फिनिशिंग सहित दिसायला पाहिजे म्हणून आपण छोटे छोटे अंतरावर कट देत असतो. पूर्ण आकारात मी असं कट करून घेणार आहे. तर हे बघा, कट करून घेतल्यानंतर आपल्याला पूर्ण गळ्याला कट देऊन घ्यायचे आहेत आणि कट देताना व्यवस्थित काळजी घ्यायची आहे की जे आपण हे कोपरे आहेत तर त्या कोपऱ्यावरतीही कट द्यायचं आहे. आपण जेव्हा पलटी करू तेव्हा हे कोपरे व्यवस्थित निघतील आणि इकडेही मस्त गोल आकारात आपल्याला कट द्यायचा आहे. काळजी घ्यायची आहे की शिलाई कट नाही व्हायला पाहिजे. जर शिलाई कट झाली तर तिथला कपडा आपल्याला उसवल्यासारखा दिसेल, म्हणजे उसवूनच जाईल तो कपडा. तर व्यवस्थित असं लक्षपूर्वक कट द्यायचे आहेत.
शक्यतोवर जमेल तसं आपल्याला छोटी कैची कट द्यायच्या वेळेस वापर करायचा आहे, कारण की आपण जेव्हा नवीन नवीन काम जर शिकत असतो तेव्हा आपल्याला प्रॉपर अशी व्यवस्थित आपली कैची ही आपल्या तर कंट्रोल होत नाही, म्हणून आपण छोटी कैची वापरून घ्यायची आहे. जे कामामध्ये एक्सपर्ट असतात त्यांना कुठल्याही कामात अडचण येत नाही, पण जे नवीन शिकतात त्यांना कुठे ना कुठे म्हणजे प्रत्येक वेळेस अडचण येत असते. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असा आतमध्ये बोट टाकायचा आहे आणि हा कोपरा बाहेर काढायचा आहे आणि सेम अस्तर आतल्या साईडनी फोल्ड करायचा आहे आणि हा देखील कोपरा आपल्याला असा बाहेरच्या बाजूने ढकलायचा आहे. आणि जर काही टोकदार वस्तू असेल तर ती टोकदार वस्तू व्यवस्थित त्याने टोक काढून घ्यायचा आहे. खालच्या साईडनी मला पट्टी लावायची आहे म्हणून मी खाली स्टिच केलेलं नाहीये. प्रॉपर अशी फिनिशिंग यावी म्हणून त्याच्यासाठी आपल्याला खालच्या साईडनी पट्टी लावणार आहे मी. बाकीचे जे ब्लाऊज शिवते तर प्रत्येक ब्लाऊजांना पट्टी लावाय लावत नाही. तर आता थोडेसे जर दिसत आहे तर ते आपण डिश घेतलेली आहे ती आतमध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित असे ते अलगदपणे बाहेर ढकलायचे आहेत. तर व्यवस्थित असा कोपरा निघून जातो. तर सेम इकडचाही करते. हा बघा छान कोपरे निघाले आहेत. इथे तुम्ही बटन लावायचे आहे किंवा तुम्हाला जर दोरी लावू वाटली तर तुम्ही दोरीही लावू शकता. तर आता आपल्याला सर्वात आधी आपल्याला याची दाब शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंगची शिलाई. तर ही बघा जी दाब शिलाई असते तीही मी देऊन घेतलेली आहे. तर आता आपल्याला चारही बाजूने व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. बघा हे ब्लाऊज, ही साडी पंधराशे रुपयाची का सतराशे रुपयाची आहे, पण घेताना मिस्टेक करून देतात कस्टमर. तिचा कापड आहे तर तो एकदम असा चिकना चिकना आहे आणि एक दोन वेळेस धुतली तरी सुद्धा खराब होऊन जाणार आहे ती साडी. तर घ्यायच्या वेळेस व्यवस्थित काळजी घ्यायची आहे, सूत व्यवस्थित बघायचं आहे साडीचं. हे बघा तुम्हाला दिसतच असेल मी शिवतेच आहे तोपर्यंत, नवरीचाच आहे हा ब्लाऊज, पण तरी सुद्धा शिवते आहे तो लगेच थोडा जरी काही धक्का लागला कशाचा तरी तरी धागेवरती निघत आहे. तर व्यवस्थित घेताना व्यवस्थित काळजी घ्यायची आहे, सूत बघूनच मग साड्या घ्यायच्या आहेत. एवढं महागडी घेऊन काय उपयोग नाही. तर असू द्या. हे बघा खालच्या साईडने आपल्याला हे कट करून टाकायचं आहे.
आता आपल्याला टक्स देऊन घ्यायचे आहेत आधी आणि मग आपल्याला कमरेची पट्टी लावायची आहे. टक्स देताना आपल्याला हे शोल्डर आहे तर ते आपल्याला फोल्ड करायचं आहे, याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला टक्स द्यायचा आहे. तर टक्सची रुंदी ठेवायची आहे अर्धा इंच आणि उंची ठेवायची आहे आपल्याला चार इंच. तुम्ही साडेचारही ठेवू शकता, जास्त जर ब्लाऊजची उंची असेल तर. टक्स दिल्यानंतर आता आपल्याला कमरेला पट्टी लावायची आहे. तर हा बाजूला ठेवायचा आहे पाठीमागचा भाग आणि ह्या या कपड्यातून आपल्याला पट्टी काढायची आहे. तर साधारण दोन दोन इंचाची पट्टी काढू शकता तुम्ही. कट करून घेतल्यानंतर आपल्याला ही पट्टी आता पाठीला जोडायची आहे. तर मी एका साईडनी फोल्ड केलेलं नाहीये, कारण की आपण जेव्हा पलटी करू तेव्हा लगेच फोल्ड करून देणार आहे. आता ही एक्स्ट्रा झालेली पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि आता या पट्टीवर आपल्याला दाब टीप टाकून घ्यायची आहे. सर्वात आधी आपल्याला नख देऊन घ्यायचा आहे तिच्यावरती, जेणेकरून इकडच्या साईडनी व्यवस्थित ती पलटी होईल आणि मग दाब टीप टाकून घ्यायची आपल्याला. आणि फिनिशिंगसाठी आपल्याला जसं जसं आपण ब्लाऊज शिवत गेलो ना तर तसं तसं आपल्याला जे धागे दोरे दिसतात ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मग अशीच बोलली होती मी, साडीचा कापड खूप खराब आहे, बघू शकता इकडच्या साईडनी कट केलं मी तरी लगेच धागे निघायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपल्याला पलटी करायचं आहे ब्लाऊज आणि त्याच्यानंतर आपल्याला ही पट्टी अशी फोल्ड करायची आहे आणि एक नख देऊन घ्यायचा आहे आणि मग आपल्याला ती परत आत आतल्या साईडनी फोल्ड करून घ्यायची आहे. तर या शिलाईवरती आपल्याला फोल्ड करायची आहे. याच्याने काय वेळ वाचतो आपला आणि डबल फोल्ड करायची गरज नसते. एक्स्ट्रा कट करून टाकायचा आहे. तर हे बघा, इकडच्याही साईडने खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे आणि इकडच्याही साईड साईडनी छान अशी फिनिशिंग आलेली आहे. तुम्हाला जर इकडच्या साईडने हात शिलाई करायची असेल तर हात शिलाई करू शकता. तरी बघा आता आपल्याला गळ्याला आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. गोल्डन कलरची लेस घेणार आहे मी. जास्त ब्रॉडही नाही घ्यायची, जास्त बारीकही नाही, एकदम मिडियम साईजची लेस घेतलेली आहे. तर ही डिझाईन खूप छान आहे, छान वाटते ती. तर आता मी इथे लावून घेणार आहे. पूर्ण मी लेस लावून घेतलेली आहे, वरच्याही गळ्याला आणि खालच्याही गळ्याला लेस लावून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे ही जागा मी का सोडलेली आहे इकडच्या साईडनी, कारण की इथं मला बटन लावायचं आहे.
आणि इकडच्या साईडने आपल्याला नॉट तयार करायची आहे. तर एका बाजूने आपल्याला हे बटन लावून घ्यायचं आहे आणि एका बाजूने आपल्याला नॉट तयार करून घ्यायची आहे. जर तुम्हाला इथे दोरी लावू वाटली तर तुम्ही दोरीही लावू शकता, पण इथं मला नॉट लावायची आहे, तर ह्याच कपड्याची लावायची आहे. तर मी हा कपडा बा-, बाजूला ठेवते आणि हा गळ्याचा कापड उरलेला होता त्याच्यातच मी दोरी बनवणार आहे. तर आपल्याला हे अशी एकदम बारीकशी दोरी बनवून घ्यायची आहे आपल्याला, जास्त जाडही नाही जास्त बारीकही नाही. आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. ही दोरी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. हे बघा, इझिली पलटी झालेली आहे. तर आपल्याला जेवढी हवी होती तेवढीच आपण घ्यायची आहे. तर हे बघा, असा आपल्याला डबल करून इथे जॉईन करायचं आहे. तर जास्त मोठंही नाही ठेवायचं आणि जास्त लहानही नाही, म्हणजे बटन जा-, बटन त्याचं त्याच्यात व्यवस्थित जायला पाहिजे, याच मापाने घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असा आपल्याला टक करून घ्यायचा, म्हणजे शिवून घ्यायचं आहे त्याच्यात. हे बघा, लावून घेतलेलं आहे मी. आता इकडच्या साईडनी बटन लावून घेणार आहे. तर मी अशी नॉट लावून घेतलेली आहे आणि एक बटनही लावून घेतलेलं आहे, शो बटन आहे तर ते लावून घेतलेलं आहे. तर हे बघा, खूप छान असा आलेला आहे हा गळा. आणि आता आपल्याला खालच्या साईडनी इथेही बटन लावायचे आहेत. सेम कस्टमरनी जसं सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला इथे सेंटर काढायचं आहे. सेंटर काढल्यानंतर आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे.
आणि तीन बटन इथेही सेंटरवरती लावायचे आहेत. तरी बघा, खूप छान असा आलेला आहे हा ड्रॉप गळा. तर तुम्हालाही शिवायचा असेल तर नक्कीच ट्राय करू शकता, खूप छान दिसतो. तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकेल तर ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हीही घर बसल्या असं काही ना काही काम करू शकता. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.